नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 24 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, लाल किल्ल्याचे बांधकाम कोणत्या मुघल शासकाच्या काळात झालेले आहे? लाल किल्ल्याचे बांधकाम कोणत्या मुघल शासकाच्या काळामध्ये झालेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शहाजहानच्या काळामध्ये लाल किल्ल्याचे बांधकाम हे पूर्ण झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे कोणत्या वायूचे असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नायट्रोजनचे प्रमाण हे वातावरणामध्ये सर्वात जास्त असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ऑफ इंडियाचे मुख्यालय खालपैकी कोठे आहे? नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ऑफ इंडियाचे मुख्यालय खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लोहाची ही आवश्यकता असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात स्वतंत्र महिला व बालकल्याण विभागाची स्थापना कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झालेली आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्वतंत्र महिला व बालकल्याण विभागाची स्थापना कोणत्या मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुधाकरराव नाईक यांच्या काळामध्ये झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, रिहान प्रकल्प खालपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? रिहान प्रकल्प खालपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये रिहान हा प्रकल्प आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, खालपैकी देशातील प्रथम हरित रेल्वे मार्ग कोणता आहे? खालपैकी देशातील प्रथम हरित रेल्वे मार्ग हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रामेश्वरम ते मन्नामदुराई. काय मित्रांनो, रामेश्वरम ते मन्नामदुराई हा काय आहे? सर्वप्रथम हरित रेल्वे मार्ग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? कथक हा नृत्य प्रकार हा कोणत्या राज्याचा आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याचा कथक हा नृत्य प्रकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी खालपैकी कोणत्या बेटावर आहे? भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी खालपैकी कोणत्या बेटावर आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बॅरन बेटावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? भारताचे स्थान कोणत्या गोलार्धामध्ये आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उत्तर आणि पूर्व गोलार्धामध्ये भारताचे स्थान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, गीता हे पुस्तक कुणी लिहिले ते पर्यायातून निवडायचे आहे. गीता हे पुस्तक कुणी लिहिले आहे ते आपल्या पर्यायातून निवडायचे आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विनोबा भावे यांनी गीता हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, लाहोर शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? लाहोर शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रावी नदीच्या काठावर लाहोर हे शहर बसलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, आशियातील सर्वात मोठा हवामान केंद्र कोठे उभारण्यात आलेला आहे? आशियातील सर्वात मोठा हवामान केंद्र कोठे उभारण्यात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भोपाळ या ठिकाणी आशियातील सर्वात मोठा हवामान केंद्र हा उभारण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झालेली आहे? अणुशक्ती आयोगाची स्थापना ही केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1948 साली अणुशक्ती आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, मदरसा कोणत्या धर्माचे शिक्षण देणारी शैक्षणिक संस्था आहे? मदरसा कोणत्या धर्माचे शिक्षण देणारी शैक्षणिक संस्था आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे इस्लाम. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, चिकनगुनिया होण्यासाठी खालपैकी कोण कारणीभूत आहे? चिकनगुनिया होण्यासाठी खालपैकी कोण कारणीभूत आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इडिस इजिप्ती हा डास आहे जो चिकनगुनिया होण्यासाठी हा कारणीभूत ठरणारा म्हणजे कीटक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? कोणत्या वेदामध्ये संगीताचा हा उल्लेख केलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सामवेदमध्ये संगीताचा हा उल्लेख केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कोयना नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश हा प्रसिद्ध आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, विविधतेचे खंड असे कोणत्या खंडाला म्हटले जाते? विविधतेचे खंड असे कोणत्या खंडाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आशिया खंडाला विविधतेचे खंड असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, जागतिक मृदा दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक मृदा दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 डिसेंबर या दिवशी जागतिक मृदा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारतात कुठे जपानी मेंदू ज्वरचा पहिला रुग्ण आढळून आलेला आहे? भारतात कुठे जपानी मेंदूज्वरचा पहिला रुग्ण हा आढळून आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दिल्ली या ठिकाणी आढळून आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, क्रीडा प्रशिक्षणासाठी कोणता पुरस्कार दिला जातो? क्रीडा प्रशिक्षणासाठी कोणता पुरस्कार हा दिला जातो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे द्रोणाचार्य पुरस्कार हा क्रीडा प्रशिक्षणासाठी दिला जाणारा पुरस्कार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? भारतामध्ये सीमांची सुरक्षा हे कोणाकडे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे BSF कडे भारताची सीमाची सुरक्षा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, कोणत्या देशाने नुकतेच 100 रुपयाची नवीन नोटा छापण्यास मान्यता दिलेली आहे? कोणत्या देशाने नुकतीच 100 रुपयाच्या नवीन नोटा छापण्यास मान्यता दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नेपाळ या देशाने दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विंदा सावरकर यांनी माझे जन्मठेप हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुजरात राज्यामध्ये सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, चले जाव चळवळीची सुरुवात सन डॅडॅसमध्ये झालेली आहे. चले जाव चळवळीची सुरुवात सन डॅडॅसमध्ये झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1942 साली चले जाव या चळवळीची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.